कालच सत्यवार्ता न्यूजने एका बातमीत असं म्हटलं होतं की राष्ट्रवादीमध्ये सध्या प्रवेशाची रांग लागलेली आहे. गडहिंग्लज शहरवासियांना एका पाठोपाठ एक धक्के बसत आहेत आणि लवकरच एक गडहिंग्लज शहरात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे, तशी चिन्हे दिसत आहेत. आणि आज त्या बातमीला अनुसरूनच आज गडहिंग्लज शहरवासियांना एक मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी आज जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत राहण्याचा निर्धार केलेला आहे. त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. चिकोडे साहेब, आज गडहिंग्लज शहरवासियांना एक मोठा धक्का दिलेला आहे. आपण पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत राहण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. काय सांगाल या निर्धारात?
कसा आहे, कामाचा महामेरू ज्यांचं म्हणजे विकास आणि मुश्रीफ साहेब म्हणजे हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू मुश्रीफ साहेब आणि एक बाजू विकास. म्हणजे मुश्रीफ साहेब जिथं आहेत तिथं विकासाची गंगा ही शंभर टक्के येणारच. कारण मुश्रीफ साहेबांनी आपल्या तालुक्यामध्ये गडहिंग्लज असू देत, कागल असू देत, अनेक कामं या जनतेची केली आहेत. मग ते भांडे म्हणजे आपलं बांधकाम कामगार असू देत किंवा संजय गांधी निराधार योजना असू देत, श्रावण बाळ योजना असू देत, अशा अनेक योजनापासून गोरगरिबांना गोरगरिबांच्या घरापर्यंत मुश्रीफ साहेब पोचलेले आहेत. आता सध्या गडहिंग्लजच्या एम I D सीमध्ये अनेक कारखाने लावायचं काम देखील मुश्रीफ साहेब करत आहेत. म्हणजे शंभर टक्के गडहिंग्लजमधील तरुणांच्या हाताला देखील काम द्यायचं काम हे फक्त मुश्रीफ साहेबच करू शकतात. कारण विकासाची गंगा आणायचं काम हे सब फक्त मुश्रीफांच्याच हातानं होऊ शकतंय. त्यामुळे आम्ही एक चांगला निर्णय घेऊन यावेळा विजय तर शंभर टक्के मुश्रीफ साहेबांचा होणारच आहे, पण त्यात एक खारीचा वाटा आमचा देखील असावा म्हणून आम्ही मुश्रीफ साहेबांचे यावेळा साथ दिलेली आहे.
संतोषदा, त्याच पद्धतीने मला दुसरा एक प्रश्न आहे. आपला आपला जनसंपर्क गडहिंग्लज शहरात मोठा आहे. मुश्रीफ साहेबांना आपण कितीच मताधिक्य देऊ शकता?
साधारणतः गडहिंग्लजमध्ये आमचं सगळ्यांचं मिळून कमीत कमी पाच हजारच्या पुढं, म्हणजे ते सात असू देत, आठ असू देत, आठ हजारचं लीड या गडहिंग्लजमधून मिळावं यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत. आमचं वैयक्तिक म्हटलं तर आम्ही ज्या कामातून आजपर्यंत निर्माण केलं आहे, कमीत कमी एक दोन ते तीन हजारचं मतदान आम्ही शंभर टक्के मुश्रीफ साहेबांना देऊ.
संतोषदा, त्याच पद्धतीनं मला आपल्या भविष्यातील राजकीय वाटचालीविषयी मुश्रीफ साहेबांच्या बरोबर काही चर्चा झाली आहे का?
शंभर टक्के मुश्रीफ साहेबांनी शब्द दिला आहे की यावेळा तुम्ही आमच्या सोबत आलात आणि आमच्यावर प्रामाणिकपणे काम केलात तर नक्की तुमचा देखील भविष्यात नगरपालिकेला आम्ही विचार करू. आणि हा शब्द दिल्यामुळं आज मी एक जरी राज राजकारणी म्हणून काम करत असताना मी समाजकारण देखील गडहिंग्लज शहरात करत असतो. म्हणजे मी एक लिंगायत धर्म महासभा शहर अध्यक्ष असल्यामुळं समाजाची देखील अनेक कामं मी केलेली आहेत. त्यामुळे या समाजात आपल्या लिंगायत समाजाचं देखील मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मतदान इथं गडहिंग्लजमध्ये मुश्रीफ साहेबांना होऊ शकतं. कारण बेलबागेचं अनेक कामं या मुश्रीफ साहेबांनी लिंगायत समाजाचे देखील केलेली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लिंगायत समाजाचं देखील मतदान आम्ही मुश्रीफ साहेबांना ओढून देऊ.
धन्यवाद. संघाचे माजी शहर प्रमुख संतोष चिकोडे बोलत होते. मुश्रीफ साहेबांनी नगरपालिकेचा देखील शब्द दिलेला आहे. तर तसेच मुश्रीफ साहेबांचा विकासाचं काम बघून आपण त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढील काळा पुढील येत्या काळात काही अजून काही गडहिंग्लज शहरवासियांना राष्ट्रवादीकडून धक्के दिले जातील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.